मुलांच्या डब्यात जर आपण काहीतरी वेगळ्या प्रकारचा नाश्ता दिला तर मुलंही खुश होऊन खातात, आवडीने खातात. पण सकाळी तेवढ्या गडबडीमध्ये आपल्याला वेळ नसतो काहीतरी वेगळं करण्यासाठी. आज आपण बटाट्याच्या भाजीपासून साधा सोपा नाश्ता बनवणार आहोत, तेही दोन प्रकारचा एकाच भाजीपासून. चला तर पाहूया. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे, त्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकून घ्या, लाल तिखट, थोडीशी हळद. आपण साधी नॉर्मल बटाट्याची भाजी करतो तीच बटाट्याची भाजी करायची आहे. आणि बटाटे उकडलेले घेतलेत, स्मॅश करून घाला, जसं आपण पराठ्यासाठी करतो त्याच प्रकारे. मी मीठ घेतलं आहे. आता हे चमच्याच्या साहाय्याने आपण दाबून घ्यायचं आहे. वरतून थोडासा चाट मसाला आणि कोथिंबीर घातलं आहे, थोडंसं चटपटीत होण्यासाठी. हे ऑप्शनल आहे, हवं तर तुम्ही वरतून लिंबू पिळू शकता. आता याला मऊ करून घ्यायची आहे भाजीला. भाजी तयार झाली आहे. भाजी थंड होईपर्यंत मी 1 वाटी बेसन घेतलं आहे, चवीनुसार मीठ आणि हळद घातली आहे. त्यात पाणी घालून घ्यायचं आहे थंड. जसं आपण besan chilla करतो त्याच प्रकारे पीठ भिजून घ्यायचं, थोडंसं घट्टसर पीठ भिजून घ्यायचं आहे. हे पहा या प्रकारे. थोडासा ओवा टाकला आहे मी 1 चमचाभर. आणि आपल्याकडे जसं जिलेबीचा साचा असतो त्याच प्लास्टिकच्या बॉटलमध्ये हे पूर्ण पीठ घालून घ्यायचं आहे. हे 20-30 रुपयाला मार्केटमध्ये अशा बॉटल मिळतात. ह्यानी जसं आपण जिलेबी वगैरे करतो त्याच बॉटल आहेत. जर तुमच्याकडे अशा बॉटल नसतील तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने असा चटई डोसा तयार करून घेऊ शकता किंवा नॉर्मल जसा चिला बनवतो आपण त्या प्रकारे गोल चिला बनवून घ्या. पण काहीतरी वेगळं केलं तर दिसायलाही छान दिसतं. आणि व्हिडिओसाठी मी थोडंसं ह्याला डेकोरेटिव्ह बनवलं आहे. हे पहा या प्रकारे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हलक्या हाताने वरतून तेल टाका आणि दोन्ही साईडनी हे पटकन सुटतं, तव्याला चिटकून नाही राहत. दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचं आहे. हे पहा आपला चटई डोसा तयार आहे. ह्याला थोडासा वरतून सॉस लावून घ्या आणि जी आपण बटाट्याची भाजी तयार केली होती ती वरतून लावून घ्यायची आहे, किंवा तुम्ही साईडला दिली खायला तरीही चालेल, नाहीतर असा रोल करूनही तुम्ही डब्यात टाकून देऊ शकता. हे मस्त लागतं आणि दिसायलाही छान दिसतं. तुम्हाला माझ्या अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी कणिक मळून घेतली आहे, नॉर्मल आपली चपात्याची जी कणिक असते त्याची एक पोळी लाटून घेऊ. जसं आपण नेहमी आलूचा पराठा बनवतो त्याच प्रकारे पराठा बनवून घ्यायचा आहे. पण नेहमीच्या बटाट्याच्या पराठ्यापेक्षा जर तुम्ही छोटे छोटे पराठे बनवले तर मुलांना खायलाही सोपे आणि दिसायलाही छान असतात, म्हणून मुलं आवडीने खातात. आता रोल करून घ्यायचा आहे.
या प्रकारे आणि सुरीच्या साहाय्याने कट करून घ्या. एका पोळीमध्ये 5 ते 7 छोटे छोटे पराठे बनतात. आता हाताने दाबून घ्या, म्हणजे भाजी बाहेर नाही येणार. थोडंसं पीठ लावून हलक्या हाताने त्याला पसरून घ्यायचं. आपल्याला खूप पातळ किंवा मोठा पराठा नाही लाटून घ्यायचा आहे. तव्याला मी तेल लावून घेतलं होतं, त्याच्यावरती या प्रकारे छोटे छोटे पराठे रोल आपले पसरून घ्यायचे आणि दोन्ही साईडनी तेल, तूप किंवा बटर लावून भाजून घ्यायचं खरपूस असं. हे पहा, आपले दोन्ही साईडनी छान भाजून झालेत. भाजायला हे पहा, खरपूस भाजून दोन्ही साईडनी झटपट होणारे आपले छोटू पराठे रेडी आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you.